श्री स्वामी समर्थ. संकष्टी चतुर्थी निमित्त काय करावे? कोणत्या गोष्टी टाळाव्यात? एक. सकाळी लवकर उठून आंघोळ आटपून घरातील देवांची मनोभावे पूजा करा. दोन. गणपतीला जास्वंदाचे फूल आणि दुर्वा अर्पण करा. तीन. अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र म्हणा. चार. गणपतीची आणखी काही श्लोक, स्तोत्र, मंत्र म्हणायला हरकत नाही. पाच. दिवसभर उपवास धरा व सायंकाळी चंद्रोदयाच्या वेळेस तुम्ही चंद्राचे दर्शन घेऊन तुमचा उपवास सोडा. सहा. राग, लोभ, दुर्गुण कमी करण्यासाठी संकल्प करा आणि त्यावर अंमलबजावणी करा. संकष्टी चतुर्थी निमित्त काय टाळावे? एक. मांसाहार टाळा. दारू, धूम्रपान अशा व्यसनांपासून दूर राहा. दोन. कोणाशीही वाद घालू नये. हाणामारी टाळावी. अपशब्द वापरू नका. तीन. कोणत्याही प्राण्याला व पक्षाला त्रास देऊ नका किंवा दुखवू नका. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.